नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, नेत्रा ही रूममध्ये आलेली असते आणि ती म्हणत असते, ह्या मूर्ख अपूर्वाला मी आता भडकवायचं काम केलेलं आहे. पण सुमीने सांगितलेल्याप्रमाणे ती शशांक सरांजवळ प्रेमाची कबुली देईल का कॉन्ट्रॅक्टप्रमाणे ती घर सोडून निघून जाईल, याचा आता तिला इकडे टेन्शन आलेलं असतं. शशांक हा आता घरी येणार असतो, तर अपूर्वा त्याची वाट बघत बसलेली असते. अपूर्वा आता एक फाईल घेते आणि त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट ठेवलेलं असतं. शशांक म्हणतो, अपूर्वा का बोलवलं आहेस, काय महत्वाचं काम आहे? अपूर्वा म्हणते, घाईघाईने आलास अगदी. शशांक म्हणतो, हो तू बोलवलं होतंस ना मला. शशांक म्हणतो, तुला महत्वाचं बोलायचं आहे का? त्यावर अपूर्वा म्हणते, हो महत्वाचंच बोलायचं आहे म्हणूनच बोलवलं तुला. आणि ती फाईल देते आणि म्हणते, हे काय आहे हे लक्षात आहे ना तुझ्या? शशांक म्हणतो, हो आहे लक्षात, आपल्या लग्नाचा करार. त्यावर अपूर्वा म्हणत असते की त्याला करार नाही म्हणायचं, कॉन्ट्रॅक्ट म्हणायचं, हे आहे आपल्या लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट. त्यावर शशांक म्हणत असतो, पण आता हे कशासाठी काढले? तुला फर्स्ट क्लास मिळाला, तू चांगल्या मार्काने पास झाली तरच तू तुझ्या बाबाच्या घरी जाणार आहे असं आपलं ठरलं होतं. अपूर्वा आता म्हणत असते, हा हेच हेच तुला सारखं वाटतं की मी चांगला अभ्यास करायचा आणि हे घर सोडून जायचं आणि मी घर सोडून निघून जाणार आहे, त्यामुळेच तू याच्यावरती लगेच साईन केली होतीस, कारण तुला हेच हवं आहे. त्यावर शशांक म्हणत असतो, हे बघ अपूर्वा, त्याच्यावरती तुझी साईन आहे आणि तूच मला माझी साईन करायला सांगितलं होतंस. त्यावर अपूर्वा म्हणत असते, हो मी तर मूर्ख आहे, पण तू तर हुशार आहेस ना, तू शशांक ग्रेट the scientist, मग तू का असं ह्या पेपरवरती साईन केलीस? त्यावर आता शशांक म्हणत असतो, ह्या क्षुल्लक गोष्टीवरून तुला माझ्याशी भांडण करायचं आहे म्हणून तू मला बोलवून घेतलं आहेस का? मी महत्वाची मीटिंग सोडून इथे आलेलो आहे. त्यावर आता अपूर्वा म्हणत असते, बरोबर आहे खडूस, तुझ्यासाठी माझी कोणतीच गोष्ट इम्पॉर्टंट नसते, माझी कोणतीच गोष्ट तुझ्यासाठी महत्वाची नसते. मग आता मी ठरवलेलं आहे, मी पण आता ठरवलेलं आहे, जोपर्यंत मी तुझ्यासाठी इम्पॉर्टंट होत नाही तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणारच नाही. आणि आता अपूर्वा रुसून जाऊन बसते. शशांक आता अपूर्वाला म्हणत असतो, अपूर्वा शांत हो, शांत हो आणि तुला जे काही बोलायचं आहे ना ते बोलून घे, तुला जे सांगायचं आहे ना ते बोलून घे, मी ऐकायला तयार आहे. अपूर्वा आता म्हणत असते, आता माझ्या लक्षात आलेलं आहे खडूस, मी तुझ्यासाठी अजिबातच इम्पॉर्टंट नाहीये. शशांक म्हणत असतो, अपूर्वा तसं काहीही नाहीये आणि तसं असतं तर मी एवढी महत्वाची मीटिंग सोडून तुझ्यासाठी इथे आलोच नसतो. अपूर्वा म्हणत असते, हा म्हणजे तू महत्वाची मीटिंग सोडून ही मीटिंग अटेंड करायला आला आहे, त्याचं रिग्रेट आहे का तुला? का माझ्याबरोबर तू लग्न केलं आहे त्याचं रिग्रेट आहे? शशांक म्हणतो, अपूर्वा तू असं का बोलते, असं काहीच नाहीये. अपूर्वा म्हणते, मग तू कॉन्ट्रॅक्ट पेपरवरती साईन का केलीस, पटकन साईन करून टाकलीस, काय गरज होती तुला साईन करायची? त्यावर शशांक म्हणतो, अगं अपूर्वा पण तूच सांगितली होतीस ना अपूर्वा म्हणत असते, हो मी सांगितलं होतं, पण आपलं लग्न वाचवायसाठी तू काय एफर्ट्स घेतले सांगशील का मला? शशांक म्हणतो, एफर्ट्स म्हणजे नक्की काय करायचं होतं मला? अपूर्वा म्हणते, अच्छा म्हणजे हे सुद्धा मला तुला सांगावंच लागणार आहे का? खडूस, हे मला सांग, मला पाणीपुरी आवडते, तू कधी मला पाणीपुरी खायला नेलं आहेस का? शशांक म्हणतो, हो तुला एकदा नेलं होतं, पण तुला त्रास होतो ना बाहेरचं खाल्ल्यावरती, म्हणून सतत नाही आणत. त्यावर अपूर्वा म्हणते, ते जाऊ दे, मला गोळा आवडतो, मग तू गोळा कधी घेऊन आला आहेस का घरी? शशांक म्हणत असतो, अगं घरापर्यंत गोळा येईपर्यंत वितळेल ना आणि तो खाताना इकडे तिकडे लागतो, म्हणून मी नाही आणत तुझ्यासाठी. त्यावर अपूर्वा म्हणत असते, ठीक आहे, पाणीपुरी सोड, गोळा सोड, त्याच्यावरती फुल्ली मारून टाक, मला लॉंग ड्राईव्हला जायला आवडतं. शशांक म्हणतो, मागेच कुठेतरी नेलं होतं ना, आणि तो जवळच कुठेतरी घेऊन गेला होता ते नाव सांगतो. अपूर्वा म्हणत असते, अरे लॉंग ड्राईव्हला जायचं होतं मला, तू इथेच कुठेतरी घेऊन गेला होतास. शशांक म्हणत असतो, अपूर्वा पण तुला काय बोलायचं आहे ते तू बोलशील का? ऑफिसमध्ये गेल्यानंतर तू मला एकदा तरी फोन केलायस का? तो अमेय दादा बघ, मानसी वहिनीला रोज फोन करतो, निखिल दादा सुमीला रोज फोन करतो न चुकता, तू एकदा तरी केला आहेस का मला फोन? शशांक म्हणतो, एकदा मी तुला फोन केला होता आणि बोलता बोलता मी तुला सहज विचारलं होतं, काय मग अभ्यास कसा चालला आहे? तुला राग आला आणि तू फोन कट केला, तेव्हापासून मी ठरवलं तुला फोन करायचा नाही. अपूर्वा म्हणत असते, मग मला राग येणारच ना, तू सतत अभ्यास अभ्यास अभ्यास, मला राग येणारच ना. अरे फोन केल्यावर काय विचारायचं, तू कशी आहेस, तू जेवलीस का असं विचारायचं असतं, तू विचारतोस का मला? शशांक म्हणत असतो, काय बोलतेस तू अपूर्वा, कॉलेजमध्ये असल्यागत, नवीन नवीन प्रेमात पडल्यागत मी तुला विचारतो जेवलीस का, खाल्लंस का? अगं मी सायंटिस्ट आहे आणि मी असं विचारायचं जेवलीस का, कसं दिसतं ते? अपूर्वा म्हणत असते, अरे हो तू तर सायंटिस्ट आहेस ना, तू सायंटिस्ट आहेस तर तुझ्यामध्ये काय वेगळं आहे? तुला शिंगा आहेत का? तुला शेपूट आहे का? अरे नाही ना, तू पण एक माणूसच आहेस, मग तुला असे प्रश्न पडूच शकतात, तू आपल्या बायकोला असं विचारू शकतोस. मला तुझ्या बरोबर बोलायचं नाही, मला तुला काही विचारायचं नाही, असं आता अपूर्वा म्हणते आणि जाऊन परत रुसून बसते. शशांक पुन्हा तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, मला माहित आहे तुला काय बोलायचं आहे ते, तुला आता काही बोलायची गरज नाही, तू फक्त आता जरा शांत हो. अपूर्वा म्हणत असते, खडूस, मला माहित आहे तुला काहीही कळलेलं नाहीये, तुला फक्त एवढंच कळलेलं आहे मी लवकरात लवकर इथून बाबाच्या घरी निघून जावं. शशांक म्हणत असतो, अपूर्वा असं काही सुद्धा नाही, संसार म्हणजे फक्त गोळा खाणे, लॉंग ड्राईव्हवर जाणं, पाणीपुरी खाणं एवढंच नसतं. त्यावर अपूर्वा म्हणत असते, खडूस थांब, तुझ्यासाठी संसार करणं म्हणजे अभ्यास करणं महत्वाचं असतं आणि फक्त ना फक्त अभ्यास करणं एवढंच महत्वाचं असतं, बाकी तुझ्याकडे काहीही बोलण्यासारखं नसतं.
शशांक आता अपूर्वाला म्हणत असतो, अपूर्वा पाच मिनिट थांब, आणि तो जातो आणि तिच्यासाठी चॉकलेट घेऊन येतो. अपूर्वा म्हणते, शशांक तू हे चॉकलेट माझ्यासाठी का आणलं आहेस? आणि आणलं आहेस म्हटल्यावर काहीतरी कारण असणार आहे, मला कळेल हे कारण काय आहे. आणि तू माझ्या बाबाच्या घरी जाण्यासाठी मला तीनच महिने राहिले असतील, त्यामुळे तू आनंद सेलिब्रेट करण्यासाठी हे चॉकलेट घेऊन आला आहेस ना? शशांकला आता अपूच्या बोलण्याचा खूप राग येतो आणि शशांक म्हणत असतो, हे काय बोलतेस अपूर्वा तू? अगं तुझा मूड ठीक करण्यासाठी मी येताना चॉकलेट घेऊन आलो होतो. मागच्या वेळेला मी एक चॉकलेट आणलं होतं, त्या नेत्राला चक्कर येत होती म्हणून तू ते देऊन टाकलंस, म्हणून मला असं वाटलं तुला माझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, खास काहीतरी बोलायचं आहे, तुझं काहीतरी वेगळंच आहे. अपूर्वा म्हणत असते, हो मी तर काही व्यवस्थित बोलतच नाही ना, मी तर काय मूर्खच आहे, माझ्या बोलण्याला काही महत्त्वच नसतं. हे चॉकलेट आहे ना तू नेत्राताईलाच दे, तिला चक्कर येत असेल, असं म्हणून अपूर्वा आता तिथून निघून जाते. शशांक आता म्हणत असतो, काय चाललं आहे या मुलीचं मला तर कळतच नाही, माझ्या मनातल्या भावना केव्हा मी हिला सांगणार आहे हे मलाच कळत नाही. तर इकडे आता नेत्रा ही बाळाला झोपवत असते आणि तिला नवीनच मेसेज येतो, तिला नवीन असाइनमेंट आलेली असते. नेत्रा म्हणत असते, काय करू मी, बाळाला घेतलं की मला लगेच ऑफिसचं काम येतं, कुठे कुठे लक्ष देऊ मी, शशांक सुद्धा अजिबात मला मदत करायला येत नाही. शशांकसाठी तर मी इथे आलेली आहे आणि काहीही झालं तरी शशांकला दोन तीन दिवसामध्ये माझ्या प्रेमात पाडायलाच हवं. नेत्रा ही बाळाला घेऊन बाहेर आलेली असते आणि शशांकच्या रूमच्या बाहेर थांबलेली असते आणि विचार करत असते, शशांक बाहेर का येत नाहीये, मला त्याला दाखवायचं आहे की मी बाळाची किती काळजी घेते, मी तेच तर करायला इथे आली आहे ना, त्याच्यावरती इम्प्रेशन पाडायला. तेवढ्यातच तिथे आता अपूर्वा येते आणि अपूर्वा नेत्राला म्हणत असते, नेत्राताई बाळाला माझ्याकडे देतेस का? त्यावर नेत्रा म्हणत असते, नाही हं, बाळाला हात लावायचा नाही. अपूर्वा म्हणत असते की अगं मी आत्ताच आंघोळ केली, माझे कपडे सुद्धा स्वच्छ आहेत, माझे हात सुद्धा स्वच्छ आहेत आणि तुला माहीत आहे ना बारशाच्या वेळेला बाळा तू माझ्याकडे दिलं होतंस, मी बाळाला सांभाळलं होतं. नेत्रा म्हणत असते की त्या दिवशी बारसं होतं ना त्यामुळे मी तुला बाळाला दिलं होतं, पण आता खबरदार बर का तू बाळाला हात लावशील तर, असं आता अपूर्वाला म्हणते आणि तिथून निघून जाते. आता इकडे सर्वजण काम करत असतात आणि शशांक हा तिथे नाश्ता करायला आलेला असतो. तेवढ्यातच तिथे अपूर्वा येते आणि अपूर्वा ही किचनमध्ये पुस्तक मोठमोठ्याने वाचत असते. सुमी म्हणत असते, अरे वा अपूर्वा, तू आज स्वतःहून अभ्यासाला बसलीयस. अपूर्वा म्हणत असते, सुमी अभ्यास करणं म्हणजे एन्जॉयमेंट असतो, तुला माहीत आहे का? आयुष्य हे आता अभ्यासासारखं झालेलं आहे, अभ्यास करायचा आणि एन्जॉयमेंट करायची, अभ्यासाशिवाय महत्वाचं या जगामध्ये काहीच नाही, हो की नाही माई? शशांक आता टाळ्या वाजवत असतो आणि म्हणत असतो, हो ते तर सगळं आहेच, संक्रांत सुद्धा आहे. सुमी म्हणत असते, आता संक्रांत आहे म्हटल्यावर एन्जॉयमेंट करायची, अभ्यास पण महत्वाचा आहे आणि संक्रांत पण महत्वाचे आहे. त्यावर अपूर्वा म्हणत असते, तू मला टॉन्ट मारत आहेस का खडूस? शशांक आता पुढे काहीतरी बोलायला जाणार तेवढ्यात सुहा काकू म्हणत असते, अरे ऑफिसला जायचं आहे ना, उगाच तिच्या बरोबर वाद घालत बसू नकोस. शशांक जाता जाता म्हणत असतो, आता संक्रांत येते, मग ती सुद्धा एन्जॉयमेंट सुमी आपल्याला करायला पाहिजे. असं म्हणून शशांक आता तिथून निघून जातो. सुहा आई येते आणि म्हणत असते, काय अपूर्वा बाळा, अभ्यास करतेस का? आमच्यासाठी थोडा वेळ काढशील ना? माई म्हणत असतात, अगं अपूर्वा बाळा, संक्रांत आहे, आम्हाला थोडी मदत करशील ना? आपल्याला खूप कामं आहेत, तिळगुळ बनवायचे आहे, तू म्हणाली होतीस ना मदत करेल म्हणून. तेव्हा अपूर्वा म्हणत असते, मला थोडं डाऊन वाटतंय. माई म्हणत असतात, तुला काय झालं आहे डाऊन वाटायला? सुमी म्हणत असते, हे बघ अपूर्वा, आपण आता तिळगुळ बनवायला घेतले ना तर तुझा ताण वगैरे सगळं ठीक होईल. सगळ्यांचा हसण्याचा आवाज आता नेत्राला आलेला असतो आणि नेत्रा म्हणत असते, सगळे हसतायत का? म्हणून आता ती रूमच्या बाहेर पडते. किचनमध्ये सगळे काम करत बसलेले असतात. नेत्रा म्हणत असते, सगळे महिला मंडळ किचनमध्ये काय करतायत? अपूर्वा आता गुळ बारीक करत बसलेली असते आणि म्हणत असते, किती चिकट चिकट लागते हे सगळं. हे सगळेजण आता मस्ती करत असतात आणि अपूर्वाला तिळगुळ बनवायला शिकवत असतात. नेत्रा म्हणत असते, मला बघून आता अपूर्वाला सुद्धा संसार मनापासून करावासा वाटतोय की काय? तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे नेत्रा अपूर्वाला म्हणत असते, अपूर्वा तुला बाळाबरोबर खेळायचं आहे ना, मग थांब तू इथेच. अपूर्वा म्हणत असते, ठीक आहे. आणि अपूर्वा आता बाळाजवळ बसते. अपूर्वा म्हणत असते, वरुण आणि छोटी काकी आता एकमेकांसोबत खेळणार. इथे शशांक हा ऑफिसमधून आलेला असतो आणि पन्नाला विचारत असतो, अपूर्वा कुठे आहे? घरामध्ये एवढी शांतता आहे म्हणून विचारतोय. त्यावर आता नेत्रा म्हणत असते, शशांक सर दुपारपासून अपूर्वा कुठे आहे माहीत नाही, तिच्या रूममध्येच बसले आहे वाटतं. एवढी संक्रांतीची तयारी चालू, पण ह्या मॅडम काही बाहेर आल्या नाहीत. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.